श्रीराम समर्थ. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जिनेंद्र. इसवी सन दोन हजार पाचशे वर्षापूर्वी मगध आणि विदेह अशी त्यावेळेसची दोन मोठी राज्ये होती. त्यात विदेह राज्यात आठ विभाग होते. कुंडलपूर हे त्यापैकी एक विभाग होता. त्यातील राजा सिद्धार्थ व त्यांच्या पत्नी त्रिशला देवी यांच्या पोटी भगवान महावीर वर्धमान यांचा जन्म झाला. महावीरांच्या लहानपणी वैशालीच्या राजरस्त्यावरून एक माजलेला हत्ती सैरावैरा धावत सुटला. आपल्या वाटेत जे जे येईल त्यांना तुडवत आणि त्याचा चेंदामेंदा करीत तो हत्ती पुढे धावत होता. वर्धमान त्या बेभान झालेल्या हत्तीपुढे जाऊन उभा राहिला. त्यांनी त्या माजलेल्या हत्तीकडे शांत दृष्टीने पाहिले आणि तो हत्ती एकदम शांत झाला. वर्धमानाने त्याच्या सोंडेवरून प्रेमाने हात फिरवला. सर्वांनी वर्धमानाचा जय जयकार केला. हाती शस्त्र धरता हाती शस्त्र न धरता कोणालाही न मारता वर्धमानाने जे वेगळे विशेष असे शौर्य दाखवले, त्यामुळे ते पाहून सर्वांनी व सर्वजण त्याला महावीर वर्धमान असे म्हणू लागले. वयाच्या एकोणतीसा एकोणतीसाव्या वर्षी आपल्या वैयक्तिक सर्व संपदे वैयक्तिक सर्व संपदेचा महावीरांनी दीनदुःखितांना वाटून टाकले व आप्त परिवार, धनसंपत्ती, राजमहाल यांचा त्याग केला.
बारा वर्षे त्यांनी तप आचरले. त्यांचा कोणीही गुरु नव्हता. पार्श्वनाथांच्या शिकवणीचे मार्गदर्शन त्यांना होते. त्याच्याप्रमाणे कठोर संन्यासी जीवन त्यांनी घालविले. कोणत्याही जीवाला दुःख देऊ नये असे त्यांच्या मनी होते. त्यांनी सर्व वस्त्रांचा देखील त्याग केला होता. मूर्ख लोक त्यांना मारत, बदमाश त्यांच्यावर दगड भिरकावत, पण महाराजांनी पण महावीरांनी सर्वांना क्षमा केली. महावीर आकाशवत आत्मनिर्भर, सागराप्रमाणे गंभीर आणि चंद्राप्रमाणे सौम्य होते. तीर्थंकर पदवी प्राप्त केल्यावर महावीरांचा मुख्य सिद्धांत पंचव्रत होय. गृहस्थांसाठी त्यांनी अणुव्रत सांगितले. पंचव्रत म्हणजे अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह. अहिंसा म्हणजे प्राणीमात्र प्राणीमात्रांना दुःख न देणे, हिंसा न करणे. सत्य म्हणजे खोटे न बोलणे. अस्तेय म्हणजे चोरी न करणे. ब्रह्मचर्य म्हणजे केवळ अविवाहित राहणेच नव्हे, तर जे विवाहित आहेत त्यांनी संयम पाळावा व अपरिग्रह म्हणजे अनावश्यक वस्तूंचा, गोष्टींचा त्यांनी संग्रह करू नये. महावीरांनी मानवाला मोक्ष मार्ग दाखविला. ते म्हणतात, सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र्य मोक्ष मार्गाचा निर्देश करतात.
सम्यक दर्शन म्हणजे तीर्थंकरांच्या उपदेशाकडे ध्यान देणे व सम्यक ज्ञान म्हणजे ते उपदेश समजून त्यावर श्रद्धा ठेवणे व सम्यक चारित्र्य म्हणजे नीती नियमांचे पालन. महावीरांनी सर्व प्राणीमात्रांवर प्रेम केले. सर्व मानव समान आहेत अशी त्यांची भावना होती. तसेच जन्माने भिन्नता येत नसते, कार्याने येते असे त्यांनी सांगितले. महावीरांनी एकोणतीस वर्ष महावीरांनी बत्तीस वर्ष धर्माचा प्रसार केला. वयाच्या बहात्तराव्या वर्षी दीपावलीच्या दिवशी पावापुरी येथे महावीरांचे महानिर्वाण झाले. जैन दीपावलीला महावीरांचा निर्वाण दिवस पाळतात. जैन धर्माने जगाला अहिंसेची शिकवण दिली. जैन धर्म अहिंसा तत्वामुळे विश्वधर्म होण्यास पूर्णतः योग्य आहे असे मत भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी व्यक्त केले आहे. असे हे महावीर भगवान महावीर गौ महावीर वर्धमान यांच्या बाबतीत थोडी माहिती व पंचव्रत या संबंधी आपण थोडक्यात पाहिले. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.